अशा पद्धतीने चर्चा कोणाला पाहिजे? एकतर मी ॲक्टर आहे, मी भांडते ही चर्चा पाहिजे, पण वाईट चर्चा नको होती मला. चांगले कर्म करा, चांगलं होणार तुमच्यासोबत. अरबाज आणि निकी थोडी ना तुझं गेम खेळत होते.
हॅलो एव्हरीवन, मी आहे भाग्यश्री कदम आणि तुम्ही मला पाहता Tellychakkar Regionalमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत जान्हवी, ज्याने बिग बॉसच्या घरामध्ये खूपच हंगामा घातला होता आणि आज ते आपल्यासोबत आहेत. हॅलो जान्हवी, कशी
मी मस्त, एकदम मजेत.
कशी होता हा प्रवास जो सत्तर दिवसाचा? काय तू खेळली आहेस यार, म्हणजे काय असं वाटलं नव्हतं की janhavi killekar जी आउटसाईड होती ती बिग बॉसच्या घरामध्ये पहिल्या दिवसापासूनच एवढा हंगामा घालेल.
ॲक्च्युली जर तुम्ही माझा डान्स बघितला असेल तर तो चाबूक घेऊन डान्स होता, गन घेऊन. सो मी आत गेले आणि ढाय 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 सुरू झाले. असं काही इंटेन्शन नव्हतं माझं, पण सिच्युएशन अगेन मी म्हणेन की सिच्युएशन तशा होत्या की तसं काहीतरी घडलं, तसं काहीतरी झालं. तुम्हाला दिसताना ते एक तासाचं दिसतं, पण ते आम्ही चोवीस तासाचा तो विस्फोट असतो, तो एकदाच फुटतो. सो तसंच काहीतरी झालेलं म्हणून मला सगळ्या गन्स बाहेर काढाव्या लागल्या आणि ते जरा तसं वाटलं.
जान्हवी, जर ॲक्टर म्हणून जरी तू बघायला गेलीस या फिर नॉर्मल माणूस जर आमच्यासारखं, तरी आपण अ, दुसऱ्याशी बोलताना खूप लिमिटमध्ये राहतो. जे तुझ्याकडनं जे चुका झाल्या आधी अ, सुरुवातीला, तुला असं वाटलं का की अ, तू असे प्लॅन केलं होतंस की जर असं मी केलं तर मी चर्चेमध्ये राहीन या काय? कारण की जे तू बोललीस ते तुला माहीतच होतं की खूप चुकीचं होणार आहे आणि आउटसाईड पण ते खूपच रॉंग वेनी दाखवले जाणार आहे.
नाही, चर्चेत राहणं हा इंटेन्शनच नव्हतं माझं. अशा पद्धतीने चर्चा कोणाला पाहिजे? एकतर मी ॲक्टर आहे, ही चर्चा मला नको होती. मी भांडते ही चर्चा पाहिजे, पण वाईट चर्चा नको होती मला. त्याच्यामुळे इंटेन्शनली मी असं काही केलं नाही. ला लाऊड होतं ते, पण ते मी ठरवून नव्हतं केलं, ते ठरवून नव्हतं केलं. इनफॅक्ट मी काय बोलते तेव्हा ह्याचं भान माझंच मला नव्हतं. ताई शासनाचं बोलला, त्याच्यावर रिप्लाय म्हणून मी शासन गेलं. मला माहीत नाही मी शासन बोलते, मी राष्ट्रीय बोलते, कुठला पुरस्कार, माझंच मला माहीत नव्हतं. बोलून झाल्यावर ओ my God असं बोलले मी. मग आता ते काय बोलू आता मी, आता झालं, आता बोलून गेले, ते चुक चुकलं माझं, चूक झाली. पण ते काही ठरवून काही केलं नव्हतं. अशी इतकी मोठी घोडचूक मी ठरवून नाही करणार. मी ॲक्टर आहे यार, इतकी मोठी घोडचूक मी ठरवून नाही करणार. ते चुकून झालं.
पण जान्हवी, जेव्हा तू ॲक्टिंगबद्दल या काही असं बोललीस तेव्हा चल त्या लोकांनी माफ केलं तुला, आणि जर महाराष्ट्र पण तुला माफ करत आहे, पण तुला असं थोडी भीती वाटली का की आता बाहेर कसं काय कामाबद्दल? कारण की ॲक्टरची लाईफ हर एकाची लाईफ असते, की थोडी तुला भीती वाटली का हे माझ्याकडून काय झाली चूक?
हो हो, म्हणजे काय, साहजिक आहे. भीती वाटलीच मला, गिल्ट आलं त्याचं की एक अभिनेत्री असून मी अशा पद्धतीचं भाष्य करते, हे लज्जास्पद आहे, हे खूप चुकीचं आहे. खूप भीती वाटली की आता काय होईल. तर प्रायश्चित्त करण्याशिवाय काही नव्हतं. आणि मग त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्यांच्याबद्दल मी तसं म्हटलेलं त्या प्रश्नांची उत्तरं त्याच माणसांनी दिली. जसं की वर्षाताई.
वर्षाताईंनी मी स्वतःला की जा ताई मी अशी नाही आहे, मी खरी कशी आहे हे मी सिद्ध केलं, मी प्रूफ केलं स्वतःला. आणि ते तुम्हाला वर्षाताईंच्या तोंडून आलंच असेल, तुम्हाला कळलंच असेल की एक्झॅक्टली जान्हवी कशी आहे. त्याच्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर ताईंनीच अख्ख्या जगाला आधीच दिलं आहे. त्याच्यामुळे मी आता टेन्शन फ्री आहे. मला ते गिल्ट आहेच, पण मला असं नाही होणार की कामच मिळणार नाही किंवा असं असं नाही होणार.
पण अ, खरंच आम्ही कसं ते अ, वर्षाताईने ज्या प्रकारे बाहेर आल्यावरती पण त्या बोलल्या की मला जान्हवीसोबत बॉन्ड ठेवायला आवडेल, इवन त्यांच्याच टीममधल्या लोकांनी.
हे हेच तर हीच तर अचिव्हमेंट आहे ना माझ्यासाठी. ज्या व्यक्तीमुळे मी ट्रोल झाले इतक्या घाणेरड्या पद्धतीने, पण आज तोच व्यक्ती म्हणतोय की जान्हवीशीच बॉन्ड ठेवायला, जान्हवीशी फ्रेंडशिप ठेवायला, Janhvila भेटायला आवडेल. बस ना, ह्यातच सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर आहेत, यातच जिंकले मी.
पण जान्हवी, इथे वर्षाताईने तुला माफ केलं आहे आणि इवन Paddy दादाने पण माफ केलं आहे, पण त्यांचं असं आहे की ते शब्द आहेत ते लागलेत त्या लो त्यांना, तर तुला त्यांना काय बोलायला आवडेल?
Paddy दादांची तर मी तेव्हा पण माफी मागितली आणि तेव्हा ते मला म्हणाले की तू माझ्या लहान बहिणीसारखी आहेस आणि गिल्ट आहेच, काहीच वादच नाही आहे. त्याच्यामुळे मी चुकले, चुकून बोलले, सगळं झालं. पण आत्ता माझ्या कानावर असं आलं की बाहेर Paddy दादांचे जे काही बाईट्स आहेत तर ते माझ्या विरोधात जात आहेत. हरकत नाही, मला त्यांच्याविषयी काही राग नाही आहे की ते माझ्याविषयी आत्ता असं म्हणतात, पण मला असं होतं की आत्ता बोलताय कशाला ना दादा, आतमध्ये तुम्ही मला म्हणाले मी तुला माफ केलंय, तू माझ्या छोट्या बहिणीसारखी आहेस, मग आत्ता हे कशाला? ठीक आहे, मी मी एक्सेप्ट करते त्यांचा राग असेल माझ्यावर आणि त्या रागाच्या भरात ते हे सगळं करतायत, हरकत नाही, त्यांची कदाचित राग व्यक्त करण्याची भाषा पद्धत ही असेल, पण माझ्या मनात Paddy दादांविषयी अजिबात राग नाही आहे. ते कितीही कसंही काहीही बाईट्स दिल्या तरी माझ्या मनात त्यांच्याविषयी रिस्पेक्ट आहे आणि ती आयुष्यभर कायम तशीच राहील.
जान्हवीचं कॅप्टन बनण्याचं स्वप्न अधुराच राहिलं आहे बिग बॉसच्या घरामध्ये. पण जान्हवी, मी तुला ऑब्झर्व केली होती, इवन ऑडियन्सनी पण ऑब्झर्व केलं की तू ना अ, खेळत होती अ, खेळत होतीस, तू ज्याच्यासोबत पण खेळत होतीस या काही, तर तू पूर्ण त्याला सपोर्ट दाखवत होतीस, तुझा बेस्ट देत होतीस, पण तुझ्या टीममधून या फिर अपोजिट टीममधून पण तुला तो सपोर्ट भेटला नव्हता. तुला असं आहे का काही डा डिसअपॉइंटमेंट त्यांच्याबद्दल?
खूप जास्त आहे, खूप जास्त. ए टीमसाठी पण आहे, बी टीमसाठी पण आहे. तुम्ही फक्त माझा वापर करा. एका टाईमला ना मी सोडून दिलं, मला नाही बनायचं कॅप्टन, कारण की कॅप्टन बन बनण्यासाठी ना तुमच्यासाठी टीम लागते. टीमशिवाय तुम्ही कॅप्टन नाही होऊ शकत, कारण की तुमच्यासाठी खेळायला टीम लागते. उमेदवार तुम्ही व्हाल स्वतःच्या ह्याच्यावर, पण जो कॅप्टन्सी टास्क आहे त्या टास्कसाठी तुम्हाला टीम पाहिजे, जी टीम माझ्याकडे नव्हती. मला फक्त लोकांना माझा गेम दाखवायचा होता. काय ना, कॅप्टन होऊन मिरवून काय करू मी? मला तर किचनमध्ये आवड आहे, कॅप्टन काम नाही करू शकत. मी जेवण कसं बनणार, जेवण जे लोक जेवणार कसे, म्हणजे चांगलं जेवण नाही मिळालं तर हे एक टेन्शन.
कॅप्टननी काय इम्युनिटी मिळते बस. तर ठीक आहे ना बाई, चांगले कर्म करा, चांगलं घ- होणार तुमच्यासोबत. तुम्ही ती कॅप्टन होण्याची आशाच सोडून दिलेली, कारण की माझी टीम नव्हती, मी इंडिव्हिज्युअल होती, एकटीच होती आणि एकटीच खेळले बस.
अ, ज्या प्रकारे वैभव आता आत बिग बॉसच्या घरामध्ये आला होता आणि तो बोलला की माझ्याकडून चुकलं, जे म्हणजे निक्की आणि अरबाजची त्यांनी साथ पकडली म्हणून त्याला असं अ, घराबाहेर लवकर आला. पण तू तर तू इंडिव्हिज्युअल खेळत होतीस आणि तुझा गेम तुझ्या तू तुझ्या गेममध्ये खूप स्ट्रॉंग होतीस. तुला त्याचं हे अ, जे वाक्य आहे किती रॉंग वाटतं? कारण की ऑब्व्हियस आहे, तो इंडिव्हिज्युअल गेम होता, तुला कुणाचीही साथ पकडायची गरज नव्हतीच.
अगदीच हे असं वाक्य जर त्याचं असेल की अरबाज आणि निक्कीमुळे तो बाहेर आला, तर ते ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. अरबाज आणि निक्की थोडी ना तुझा गेम खेळत होते, तू तुझा गेम खेळत होतास ना, आणि ते त्याला कळत होतं, पण ते त्याला वळत नव्हतं. तो मैत्रीच्या नात्यात गुंतलेला, तो गुंतलेला, तर ते त्याचं त्याला कळायला हवं होतं. जसं मी बाहेर पडले तसं त्यानेही बाहेर पडायला पाहिजे होतं असं मला वाटतं. सो आपण ज्या चुका केल्यात त्या आपण स्वतःवरच घ्यावा, त्याचं ब्लेम दुसऱ्यांवर देण्यात काही पॉईंट नाही. प्रत्येकजण त्यांचा त्यांचा गेम खेळायला आला आणि त्यांचा त्यांचा गेम खेळून सगळे निघून गेले, आपण राहिलो तिथेच, हे चुकीचं आहे. सो जर तो बाहेर निघू शकला नाही, ही त्याची चूक आहे, ना की अरबाज आणि निक्कीची.
अ, एक अजून अ, प्रश्न आहे की अ, जान्हवी ह्यामध्ये पण खूप चर्चेत आहे की ती नऊ लाखाची पेटी उचलली. पण जर जान्हवी जर तू ते जर विनर सूरजच्या जागी तू असतीस तर काय झालं?
नाही रे, तो कॉमन सेन्स होता. तिथे मी असेन तर का असं हा मुद्दाच नव्हता. माहीत होतं, कळत होतं ना, विकेंड्सला कळत होतं विनर कोण असू शकतो. फायनलिस्ट टॉप सिक्स असताना आम्हाला माहीत होतं फायनलिस्ट कोण असू शकतं. अंदाज असतो ना यार, तुम्हाला पब्लिकला पण असू शकतो, मीडियावाल्यांना असू शकतो, सगळ्यांना अंदाज होता. टॉप थ्री कोण आहे, सिक्स आहेत, टॉप थ्री कोण आहेत, सूरज, अभिजित सावंत, निकी, हे टॉप थ्री. हा कॉमन सेन्स जसा बाहेरच्या लोकांना तसा आम्हालाही होता.
पण हा खरंच खूप छान डिसिजन होता तुझा. वेल जान्हवी, तुझ्यासोबत बोलून खूप छान वाटलं आणि तुझ्या पुढच्या जर्नीसाठी खूप खूप अ, तुला शुभेच्छा. तुझ्या फॅन्सना लास्टला काय तू बोल?
अ, आत्तापर्यंत मला खूप साथ दिली, बिग बॉसच्या घरात मला सपोर्ट केलात, माझ्या चुका जा झाल्या आणि मला चुका दाखवून दिल्यात, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि अ, जान्हवी अ, नी बिग बॉसच्या घरातही तुमचं एंटरटेनमेंट केलं, आत्ताही तुमचं एंटरटेनमेंट कायम करेन आणि प्लीज मला सपोर्ट करा यापुढेही. Thank you. Hi, hello, नमस्कार. मी तुम्हा सगळ्यांची लाडकी आवडती अभिनेत्री janhavi killekar आणि तुम्ही बघत आहात Tellychakkar Regional.